प्रेग्नन्सीमध्ये आपल्या हार्मोनल चेंजेसमुळं असो किंवा कुठल्याही कारणामुळं आपल्याला चिडचिड करण्यासाठी एकच व्यक्ती हक्काची असते, ती म्हणजे आपला नवरा. पण डिलिव्हरी झाल्यानंतर आपल्याला जागरण होत असेल त्यामुळं, हार्मोनल चेंजेसमुळं किंवा जी काही कंडिशन असते त्यावेळी एकाच व्यक्तीवर आपण हा चिडचिडेपणा काढतो, ती म्हणजे आपली आई. आणि तीसुद्धा अगदी शांत बसून ते सहन करत असते, कारण ती स्वतः या फेजमधून गेलेली असते. एवढं सगळं होऊनसुद्धा आपला सकाळपासून चा ते रात्री झोपेपर्यंतचा आहार विहार कसा असावा, आपलं रुटीन कसलं कसं असलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आई आपल्याला सांगत असते. आपण आपली चिडचिड जरी होत असली तरी ती हक्काने आपल्याला करायला सांगत असते, कारण त्या आपल्याच फायद्याच्या असतात. तर मला बऱ्याच कमेंट्स येत होत्या की डिलिव्हरी झाल्यानंतर आहार विहार कसा असावा यावर एक व्हिडिओ करा. तर असे आपण दोन तीन एपिसोड्स करणार आहोत, ज्यामध्ये सकाळचा नाष्टा असेल, दुपारचं जेवण किंवा रात्रीचं जेवण कसं असावं या सगळ्या गोष्टी आपण बघायच्या आहेत. काय खायचं काय नाही खायचं हे सुद्धा आज तुम्हाला समजणार आहे. पण आज सरिताज किचनमध्ये या रेसिपीज मी तुम्हाला दाखवणार नाही, तर माझी आई इथं आलेली आहे आणि तीच या रेसिपीज तुमच्यासोबत शेअर करेल.
नमस्कार, मी आज तुम्हाला नाश्त्यासाठी बाळंतिणी बाईसाठी नाश्त्याला halivachi khir आणि बाजरीची पिठवणी करणार आहे. halivachi khir खाल्ल्यानंतर कंबरदुखीसाठी halivachi khir चांगली असते किंवा हळीवचे लाडू पण चांगले असतात. आणि पिठवणी पिठवणीने दूध चांगलं येतं. आणि मला खूप त्रास दिला होता सरितानी पहिल्या वेळेस, पण <laughs> चिडचिड सारखी चिडचिड करायची ती, पण तुम्ही तुमचा फायदा आहे त्याच्यामुळं तुम्ही पण हे मी सांगितलं त्याप्रमाणे खावा.
पहिल्या डिलिव्हरीला फक्त, दुसऱ्यांदा मी गपचूप खाल्लं सगळं. तर <laughs> खरं तर पार्थच्या वेळी मला संपूर्ण प्रेग्नन्सीत फक्त गोड खाऊ वाटायचं, मसालेदार अजिबात नाही. आणि डिलिव्हरी झाली की लगेच मला असं मसालेदार वगैरे खाऊ वाटायला लागलं, पण आईने मात्र तेव्हा दिलं नाही, कारण ते अलाउड नव्हतं. म्हणून पहिल्या वेळी मी खूप चिडचिड केली, पण गपचूप सगळं खाल्लेलं आहे, त्यामुळे आता मी ठणठणीत आहे. तुम्ही पण हे करा. halivachi khir आधी कशी करायची ते आपण बघू.
आता हे मी दोन कप दूध उकळायला ठेवले आणि आपण तोपर्यंत हाळ हळीव भिजू घालू.
बरं,
ह्या चमच्याने मी दोन चमचे हळीव घेतली, हे आता आपण भिजू घालू.
तर एक पाच दहा मिनिटात भिजते ना.
दहा मिनटं भिजू घालायची दूध उकळेपर्यंत. आता दुधाला उकळी आली, आपण ह्याच्यामध्ये हळीव टाकून घ्यायची.
तर हे बघा, आपण जी हळीव भिजायला घातली होती ना, अगदी पाच दहा मिनिटामध्ये चांगली भिजली गेली आहे. आता ही भिजवून घेतलेली हळीव घालायची.
आणि याला मिक्स करायचं. आता हळीव घातल्यामुळं काय झालंय, दुधाला उकळी गेलेली आहे, परत याला थोडीशी उकळी आणायची.
आता ह्याला उकळी आली. सरिता टाक गं ते खोबरं,
हां, याच्यात आता मी दोन चमचे ओला नारळाचा चव घातला. त्यानंतर एक चमचा बदामाचे काप आणि काजूचे काप.
बदाम, काजू.
साखर आत्ता नाही घालायची ना. आणि याला मिक्स करायचं.
आता ह्याच्यामध्ये सगळं साहित्य झाले घालून, हे पाच मिनटं शिजलं ना मग नंतर साखर घालायची.
तर आई आता हे पाच मिनटं उकळलंय, आता काय साखर घालायची.
हं. साखर घालायची.
तर खूप जास्त साखर नाही घालायची, चार चमचे साखर घातली. साखर घालायची आणि परत याला शिजून द्यायचं ना.
ओ हां, शिजून द्यायचं थोडं,
तर आता ह्याच्यात साखर घातली आणि याला चांगली उकळी पण आली. आता किती वेळ ठेवायचं?
पाच मिनिट ठेवायचं.
अच्छा, तर याला पाच मिनिटं मंद आचेवर शिजून द्यायचं. तर हे बघा, पाच मिनिटं मंद आचेवर उकळल्यावर हळीव पण बघा थोडेसे आकाराने मोठे झालेले आहेत. आता यामध्ये थोडीशी काय वेलची पावडर घालू शेवटी, अगदी पाव चमचा, आणि याला मिक्स करायचं.
घाल.
गॅस बंद करू.
हं.
तर मस्त halivachi khir तयार झाली.
आता ही आपली खीर तयार झाली. अशीच तुम्ही पण खीर पोटभर खा.
तर
कंबरदुखीसाठी पण खूप चांगली आहे ही.
तर आत्ता तरी ही तुम्हाला अशी एवढ्या छोट्या बाउलमध्ये दिली आहे. तर मला डिलिव्हरी दोन्ही डिलिव्हरीच्या वेळी आई अशी दोन दोन बाउल, म्हणजे असं एवढं मोठं पातेलं आहे ना, हे अर्धं पातेलं भरून खीर मला सकाळी खायला द्यायची. आणि हो, फक्त बाळंतीण बाईसाठीच नाही तर प्रत्येक स्त्रियांनी थंडीमध्ये ही खीर आवर्जून खावी, कंबरदुखीसाठी खरंच खूप उपयुक्त आहे. मस्त halivachi khir तयार झाली. आता आपण काय करायचं आहे?
आता बाजरीच्या पिठाची पिठवणी करायची.
ठीक आहे,
आता हे पीठ आपण दोन चमचे घेतले, ह्याच्यामध्ये हे भिजवायचं पाणी होत त्याच्यामध्ये आता.
ओके. मग आपल्याला पहिल्यांदा बाजरीचं पीठ कालवून घ्यायचं आहे.
हां
अच्छा, मग थोडं थोडं पाणी घालायचं आणि गुठळ्या मोडायच्या ना.
हं.
आत्ता जरी हे पीठ थोडं दिसत असलं ना तरी शिजून ते खूप होतं, त्यामुळं अगदी दोन तीन चमचेच पीठ घेतलं आहे, म्हणजे एका माणसाचं प्रमाण आहे हे. तर हे बघा, पिठात गुठळ्या अजिबात ठेवायच्या नाहीत. याला मी असं पातळ भिजवून घेतलं आहे.
हं.
आता फोडणी द्यायची
आता आपण फोडणी करायची ह्याची. आता ही कढई गरम करायला ठेवली, ह्याच्यामध्ये तेल घालायचं.
दोन चमचे.
हां, दोन चमचे तेल टाकायचं.
तर इथं मी सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं शेंगदाण्याचं तेल घेतलं आहे. हे तेल संपूर्णपणे केमिकल फ्री आहे, कोणतीही केमिकल प्रक्रिया यामध्ये केली जात नाही. तुम्हाला घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, शिवाय समोर जो नंबर दिसतोय त्यावर फोन पण करू शकता. तर तेल गरम झालं आहे आता.
हां, आता लसूण घालायचा.
तर साधारण सात आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या. लसूण परतून घ्यायचा मंद आचेवर.
तर हे बघा, लसूण तांबूस परतलाय. आता काय घालू?
आता हिंग घालायचा आणि थोडी हळद,
तर दोन चिमूट हिंग आणि किंचित हळद.
दोन चिमूट हळद,
बस. आता परतून घेऊ आणि यामध्ये घालायचंय पाणी.
पाणी
किती घालू?
एक ग्लास घाल.
साधारण दीड ग्लास पाणी घातलं. आता याला मिक्स करायचं.
जिरेपूड.
तर अगदी पाव चमचा जिऱ्याची पूड घातली आहे आणि चवीपुरतं मीठ. तर इथं सैंधव मीठ वापरलंय कारण ते चांगलं असतं म्हणून. आता याला उकळी काढायची.
हां, उकळल्यावर मग ते भिजवलेलं पीठ टाकायचं.
तर बाजरीच्या पिठवणीत खरं तर हळद वापरली जात नाही, पण मला आठवते आई मला प्रत्येक भाजीमध्ये थोडी तरी हळद घालून देते, कारण असं म्हटलं जातं की हळदीने जखम भरून येते किंवा आपले टाके भरून येतात. त्यामुळं नॉर्मल डिलिव्हरी असेल किंवा सिझेरियन असेल, माझ्या तर दोन्ही डिलिव्हरीज नॉर्मल आहेत, पण सिझेरियन जरी असेल तरीसुद्धा मला वाटतं की हळदीचा वापर प्रत्येक जेवणामध्ये करावा, म्हणजे टाके लवकर भरून येतात आणि त्रास पण लवकर कमी होतो. किंवा तुम्ही हळदीचं दूधसुद्धा घेऊ शकता. मी हळदीचं दूध प्यायचं नाही, त्यामुळे मग आई अशी जे काय बनवेल त्याच्यात हळद जास्त घालून द्यायची.
हां
तर आई आता याला उकळी आली, आता गॅस कमी करू
हां, कमी कर आता.
आणि हे पीठ घालायचं ना.
हां हां
तर पीठ घालताना हलवत राहायचं ना,
हो, नाही तर गुटळे होत नाहीत.
म्हणजे मग अच्छा. गॅस मोठा करायचा का आता?
हां, कर थोडा.
म्हणजे याला परत उकळी येईल.
चांगली उकळी यायला पाहिजे ना.
ओके. तर हे बघ आई, आता याला उकळी आली, गॅस कमी करू.
आता बारीक गॅस कर, मग एक दोन तीन तीन मिनिटं चांगलं शिजू द्यायचं.
अच्छा,
आता ही पिठवणी छान शिजली.
बंद करू गॅस.
हां, कर बंद.
हं. तर हे बघा, अशी पातळच ठेवायची, म्हणजे ती सकाळच्या नाश्त्याला अशी सूप म्हणून खायला मस्त लागते. गॅस बंद करायचा. तर आपली बाजरीची पिठवणी आणि halivachi khir तयार झाली आहे. बाळंतिणीसाठी सकाळच्या नाश्त्याला अशी भरपूर खीर किंवा पिठवणी दोन्हीपैकी काही पण एक तुम्ही करू शकता.
आणि शक्यतो बाळंतीण बाईला सगळे पदार्थ पातळच द्यावेत, कारण वात कमी होतो गरम खाल् आणि गरम गरमच खायचं, थंड कधी खायचं नाही.
हम्म. हो, मला पण आई भाकरी देते ना, तर त्याच्यावर भरपूर रस्सा काढून द्यायची आणि चुरून म्हणजेच कुस्करून खायला सांगायची, कारण असं म्हणतात की वात वाढलेला असतो, त्यामुळं वात कमी व्हायला मदत होतो जर आपण पातळ पदार्थांचं सेवन केलं तर. आणि आत्ता इथं मला बाजरीची पिठवणी आहे, halivachi khir तुम्हाला सांगितली, पण रोज थोडासा वेगवेगळा नाश्ता द्यायचा असेल तर एखाद दिवशी थोडंसं पातळ बिना मिरचीचं उपीट द्यायची आई मला, त्यानंतर भरपूर तुपातला मौसूद शिरा करून द्यायची. असं आलटून पालटून आई मला नेहमी असं नाश्त्याचे पदार्थ द्यायची.
तर आईनी दोन्ही छान रेसिपीज तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, नक्की करून बघा. फक्त बाळंतिणीसाठीच नाही तर थंडीमध्ये स्त्रियांना हाडाच्या बळकटीसाठी, कंबरदुखीसाठी या दोन्ही रेसिपीज उपयुक्त आहेत. तर आईसाठी लाईक करायला अजिबात विसरू नका. असेच अजून दोन तीन एपिसोड्स घेऊन येणार आहे. पुढच्या एपिसोडमध्ये सुद्धा आईसोबत असणार आहे की आहारामध्ये, बाळंतिणीच्या आहारामध्ये दुपारचं जेवण कसं असावं. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला सगळे व्हिडिओज बघता येतील. परत भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.